जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 12 नोव्हेंबरला मौजे किन्हई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे किन्हीकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या किन्ही मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, उद्याच्या किन्ही मैदानाचा लाईव्हचा लॉट आज काढला गेला आहे आणि लाईव्हच्या लॉटनुसार काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पाटकळकरांच्या पतंगच्या नावाने गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 10मधून चिठ्ठी निघाली आहे, त्यामुळे पाटकळकरांचा पतंग गट क्रमांक 2मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मध्ये व गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 9मध्ये. तर मित्रांनो, सुंदर आपल्याला गट क्रमांक 3मध्ये किंवा गट क्रमांक 22मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. भोपर्डीकरांच्या लाडूच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7मध्ये. तर मित्रांनो, भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला गट क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. नांदेड सिटीचा भारत आपल्याला गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मधून पळताना पाहायला मिळणार आहे. मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 4मध्ये, गट क्रमांक 20मध्ये व गट क्रमांक 49मध्ये. तर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. लोणंदकरांचा भावरे आपल्याला गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 6मधून पळताना पाहायला मिळणार आहे. वाईकरांच्या रायफल 8181च्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 6मधून व गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 9मधून. तर मित्रांनो, वाईकरांचा रायफल आपल्याला गट क्रमांक 39मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. शेनवडीकरांच्या धोनीच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 5मधून व गट क्रमांक 50मध्ये तास क्रमांक 9मधून. तर मित्रांनो, शेनवडीकरांचा धोनी उर्फ सोने आपल्याला गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गिरवीकरांच्या रुद्राच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8मधून व गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 4मधून. तर मित्रांनो, वैभव कदम यांचा रुद्र आपल्याला गट क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. बावधनकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 3मधून पळताना पाहायला मिळणार आहे. खडकवासलाकरांच्या बुलेटच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 8मध्ये व गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 1मध्ये. तर मित्रांनो, खडकवासलाकरांचा बुलेट आपल्याला गट क्रमांक 16मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे.
रायफल 916च्या नावाने देखील गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 5मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे रायफल आपल्याला गट क्रमांक 23मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. रायगावकरांच्या वजीरच्या नावाने देखील गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 4मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे रायगावकरांचा वजीर आपल्याला गट क्रमांक 28मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई आपल्याला गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 9मधून पळताना पाहायला मिळणार आहे. सातारा एक्सप्रेस बलमाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 10मध्ये व गट क्रमांक 47मध्ये तास क्रमांक 4मध्ये. तर मित्रांनो, बलमा आपल्याला गट क्रमांक 47मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या नावाने देखील गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 1मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आपल्याला गट क्रमांक 45मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6मधून व गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 10मधून. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक 31मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. संभाबा काले यांचा ठाकूर आपल्याला गट क्रमांक 46मध्ये तास क्रमांक 8मधून पळताना पाहायला मिळणार आहे. मानगरकरांच्या वादळाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 9मध्ये व गट क्रमांक 55मध्ये तास क्रमांक 1मध्ये. तर मित्रांनो, मानगरकरांचा वादळ आपल्याला गट क्रमांक 17मध्ये पळताना पाहायला मिळू शकतं. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.